नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं मनीषा's व्हॉइस या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, आपल्या घरातील आणि आयुष्यातील दोन अशा महत्त्वाच्या गोष्टी ज्यांची दक्षता घेतल्याने तुम्ही खूप श्रीमंत बनू शकता. या अशा दोन गोष्टी आहेत ज्या आपली वेळ दर्शवतात, जी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. वेळ ही खूप महत्त्वाची असते, कारण ती एकदा गेली की परत येत नाही. सर्व काही मिळवता येते, पण वेळ परत मिळवता येत नाही. वेळ दर्शवणाऱ्या दोन गोष्टी म्हणजे एक घड्याळ आणि दुसरं म्हणजे घरातील कॅलेंडर होय. हे कॅलेंडर कोणत्या दिशेला लावल्याने प्रगती होते, कोणत्या दिशेला लावल्याने नुकसान होते, हे आपण आज पाहणार आहोत. आपला दिवस आणि वेळ ज्या गोष्टी ठरवतात त्या दोन गोष्टी फार गरजेच्या आहेत, ज्यांच्याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. त्यापैकी कॅलेंडर विषयी आज आपण जाणून घेणार आहोत. कॅलेंडर हे कोणत्या दिशेला लावू नये हे प्रथम पाहूया. आपल्या घराची दक्षिण दिशेची जी भिंत आहे त्या भिंतीवर कॅलेंडर कधीही लावू नये, कारण दक्षिण दिशा ही मृत्यूची दिशा मानली जाते. तसेच यामुळे घरातील लक्ष्मीचे वास्तव्य अस्थिर राहते. त्यामुळे या दिशेला कॅलेंडर चुकूनही लावू नये. काही जण दरवाजाच्या मागे किंवा पुढे कॅलेंडर लावत असतात. असे चुकूनही करू नका, कारण दरवाजातून गोष्टी आत येत असतात, ज्यांचा परिणाम नकळतपणे कॅलेंडरवरती होत असतो. हे कॅलेंडर कुठं लावू शकता ज्यामुळे तुम्हाला ते लाभदायी ठरेल. तुम्ही ही दिशा तुमच्या गरजेनुसार लाभ घेण्यासाठी ठरवू शकता. जर तुमच्या घरी पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल तर उत्तर दिशेच्या भिंतीला तुम्ही कॅलेंडर लावू शकता. जर आपल्या घरात येणारा पैसा टिकत नसेल किंवा नाहक खर्च होत असेल तर तुम्ही कॅलेंडर घराच्या पश्चिम भिंतीला लावू शकता. यामुळे घरात सौख्य, स्थिरता लाभेल. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही कॅलेंडर वापरता, काही ठरवता तर तेव्हा तुमचा चेहरा दक्षिणेला होणार नाही याची दक्षता नक्की घ्या. जे लोक सामाजिक कार्य करतात त्यांच्या प्रगतीसाठी पूर्व दिशेच्या भिंतीला कॅलेंडर तुम्ही लावू शकता. तसेच सतत आजारपण, दुखणं असेल तर ते दूर करण्यासाठी तुम्ही नक्कीच पूर्व दिशेला कॅलेंडर लावले पाहिजे. तसेच प्रगतीसाठी, प्रमोशनसाठी तुम्ही उत्तर दिशेला कॅलेंडर लावू शकता. कॅलेंडर खरेदी करताना त्यावरती हिंस्त्र प्राणी चित्र असू नये, कारण त्यामुळे एक वेगळे वातावरण आपल्या घरावर परिणाम करते. रडणारी उदास चित्र चेहरे असणारी कॅलेंडरसुद्धा खरेदी करू नये. तर मित्रमंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि जर माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनीषा's व्हॉइस या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.